मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋतुते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल
मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवतती विक्राळ ब्रह्मंडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ जे उठले, तेथवा शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुरुजन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, नवकोटी राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी बोली पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावच लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाचा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, हर हर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय
देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करके उदकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राणी रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. दर्शन येळा मात्र तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कर्पुरारती अर्पितु वधू, कर्पुरारती अर्पितु वधू. दर्पकाल दर्पकाल सर्पभूष गे, सर्पकाल दर्पकाल सर्पभूष गे. अद्रिचाप गे भद्र रूप गे, अद्रिचाप गे भद्र रूप गे. रुद्र छिद्र रुद्र विद्र भद्र चाप गे, रुद्र छिद्र रुद्र विद्र भद्र चाप गे. श्याम कंठ गे सोम जूट गे, श्याम कंठ गे सोम जूट गे. श्याम प्रेम सोम भीम योम केश गे, श्याम प्रेम सोम भीम योम केश गे. देश दळ सुळे लासू तेळवरी, देश दळ सुळे लासू तेळवरी. वास दोष नाच मुरली वासुदेश गे, वास दोष नाच मुरली वासुदेश गे. कर्पुरारती अर्पितु वधू, कर्पूरारती अर्पितु वधू. दर्पकाल दर्पकाल सर्पभूषगे, दर्पकाल दर्पकाल सर्पभूषगे. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदी पूजिन, भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया बुद्धात्मना प्रकृति स्वभाव सर्वं यद्यं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम चैतन्यम शाश्वतम ओमातीतम नाथ बिंदु कलातम तस्मै श्री गुरुवे नमः. ओम जय जन पार्वती पती शिव हर हर महादेव. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.